नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं धनश्री पाटील यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत स्टेप बाय स्टेप एकदम सोप्या पद्धतीने एकदम छान मेकअप. इकडे मी फेस धुवून घेतलेला आहे आणि पुसून घेतलेला आहे. त्यानंतर मी अप्लाय करते moisturiser. हे moisturiser मी जस्ट 240 रुपीजला घेतलेलं आहे. इकडे दाखवल्याप्रमाणे अप्लाय करून घ्या. त्यानंतर मी इनसाइटचं कन्सीलर यूज करते. तर इथे मी माझा फेस कलर आहे तसं मी कॉम्बिनेशन बनवणार आहे आणि दाखवल्याप्रमाणे अप्लाय करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, तुमचे जे डार्क स्पॉट्स आहेत किंवा मग डार्क सर्कल असतील तिकडे अप्लाय करून घ्यायचं आहे. पिंपल्स वगैरे असतील त्याच्यावर सुद्धा अप्लाय करून घ्यायचं आहे. जे जे डार्क स्पॉट्स आहेत त्यांना हाईड करायचं आहे कन्सीलर थ्रू. त्यानंतर स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर मी इकडे स्पॉन्ज घेतलेला आहे, तो भिजून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्या थ्रू मी स्प्रेड करते. आपला थोडासा ओला आहे स्पॉन्ज फक्त. आणि पूर्ण स्प्रेड करून झाल्यानंतर मी यूज करते इकडे Foundation. मी इथे फेसेस कॅनडाचं 3 in 1 foundation घेतलेलं आहे आणि ही आहे stobe cream. दोन्ही 450 450 रुपयाला घेतलेले आहेत. तर मी इकडे Foundation आणि stobe cream mix करून घेणार आहे आणि स्प्रेड करून घेणार आहे हातावरच, जेणेकरून स्प्रेड करायला चांगलं होईल. मी इकडे हातावर स्प्रेड करून घेतलेला आहे आणि डॉट डॉट करून फेसला पूर्ण अप्लाय करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या पूर्ण फेसला पूर्ण व्यवस्थितपणे लावता येईल. डॉट डॉट करून मी मानेला पण लावून घेतलेला आहे आणि कानाला पण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून फेस आणि मान आणि कानाचा कलर सेम दिसेल. व्यवस्थितपणे अप्लाय करून घेऊयात. त्याच्यानंतर मी यूज करते लिपस्टिक. तर ही लिपस्टिक मी झुडिओमधून घेतलेली आहे. 199ला 3 लिपस्टिक बाय केलेल्या आहेत मी. पर पीस 70 रुपीज. मी इकडे ब्लश आणि फोरहेड आणि नोजला वगैरे पूर्णपणे अप्लाय करून घेते. दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अप्लाय करून घ्या आणि स्प्रेड करून घ्या, जेणेकरून आपला मेकअप थोडासा ग्लोई ग्लोई दिसतो आणि खूप छान ग्लो येतो ह्याच्यामुळे. पूर्णपणे स्प्रेड करून घेऊयात. त्यानंतर मी यूज करते आयशॅडो. मी लिपस्टिकलाच आयशॅडो बनवलेला आहे. लिपस्टिकच मी आयशॅडोच्या इथे अप्लाय करून घेणार आहे. 2-3 डॉट्स अप्लाय करून आणि ते सुद्धा ब्रशनी स्प्रेड करून घेणार आहे, जेणेकरून आपला मेकअप आहे तो एकदम शटल दिसेल. त्यानंतर मी यूज करते थोडंसं ग्लिटर. तर आयशॅडो लावल्यानंतर मी थोडंसं एकदम ग्लिटर यूज केलेलं आहे. ही I palette बघून घ्या, खूप छान I palette आहे. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. त्यानंतर मी यूज करते लायनर. हे लायनर मी 100 रुपीजला बाय केलेलं आहे आणि एकदम लाईटली लायनर यूज करते मी.
आता तुम्हाला हवं तसं तुम्ही यूज करा, बट मला एकदम लाईटवाला आवडतं, सो मी तसंच यूज केलं आहे. त्यानंतर मी यूज करते मस्कारा. इथे मी मस्कारा लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपले आईज जे आहेत ते एकदम खुलून दिसतात आणि खूप छान आईज होतात ह्या मस्कारामुळे. त्यानंतर मी यूज करते स्विस ब्युटीचं prime and fine matte powder. So आपले जो मेकअप आहे तो फिक्स करण्यासाठी पावडर यूज केलेली आहे. आणि ॲट the end me I शॅडोमधूनच highlighter use केलेला आहे, म्हणजे जे ग्लिटरवाली शेड आहे तीच मी ॲज अ हायलायटर म्हणून यूज करते. आणि त्यानंतर ॲट the end lipstick आणि टिकली लावून माझा मेकअप फिनिश केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सर्व प्रोडक्टचे लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. बाय.